मित्रांनो, मी नाथ भक्त नितीन भाऊ आज पहिल्यांदाच या चॅनलवरती लाईव्ह येऊन नाथांबद्दल, नाथांच्या कार्याबद्दल जी काही माहिती आहे, सत्य आहे, त्यात नाथांचं सामर्थ्य असेल, सत्यता असेल, नाथपंथाची काही माहिती असेल, इतर सवारी, शक्ती, सिद्धी, विद्या ज्या काही गोष्टी आहेत व इतरही देवी दैवतांचे, तर थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करावा म्हणून यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच नव्यानं एक व्हिडिओच्या माध्यमानं तुमच्यासमोर <clears throat> मांडण्याचा प्रयत्न करतोय. सर्वप्रथम सर्व नाथ भक्तांचे <clears throat> आभार मानतो. सर्वांना मानाचा, मोलाचा अलख आदेश आणि व्हिडिओला सुरुवात करतो. वेळ काळ लक्षात घेऊन मी तुमच्यासमोर विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. विषय तुम्हाला समजावा असाच असेल हाही प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे सुरुवात एक शिष्याची, साधकाची किंवा एक व्यक्तीची सवारीने होते. आता सवारी येते, येऊ द्या, काय हरकत नाही. सवारी आली म्हणजे कुठल्या तरी शक्तीनं तुमच्याशी संपर्क केला, तुमच्यावरती कृपा केली. आता संपर्क केला ठीक आहे, कृपा केली कसे म्हणणार, कसे समजावे का शक्तीनं आपल्यावरती कृपाच केलेली आहे? तर सर्वप्रथम जी सवारी, जी शक्ती अंगावरती येते, लहरी येतात, ऊर्जा येते, तर तिला समजून घ्या. तर समजून घ्यायचं म्हणजे नेमकं काय? आपण स्वतः तर समजू शकत नाही, तर मग काय करायचं? तर एक योग्य व्यक्ती शोधायचा आहे. पहिल्यांदा तर तिला येऊ द्या, एक दोन तीन वेळेस तरी अंगावरती खेळू द्या, येऊ द्या. त्यानंतर व्यक्ती शोधा.
व्यक्ती शोधून त्याच्या संपर्कात राहा, संपर्कात जा, व्यक्तीला जाणा, तो काय सांगतोय, कशा पद्धतीनं सांगतोय, काय कार्य करतो ते समजून घ्या, जाणून घ्या. आता शक्तीच आहे किंवा पीडा आहे, बाधा आहे, कुठली बाहेरील ऊर्जा आहे, हे समजणं, हे बघणं तुम्ही ज्या भगताच्या, गुरुच्या, ज्या व्यक्तीच्या सानिध्यात जाता, निवारण करण्यासाठी ज्या व्यक्तीकडे जाता, त्याचं कार्य आहे, त्याचं काम आहे, तो ते जाणून घेईल, तो ते समजून घेईल. हे सर्व झाल्यानंतर तिची पालवणूक, नियम, बंधनं, मार्ग हे सर्व गोष्टी आहेत. तर सांगायचे थोडक्यात, सवारी जर देवीची असेल, देवताची असेल, देवगणांची असेल, देवीच्या सहयोगिनीची असेल, सर्वात महत्त्वाचं सवारी येतानाही पण ती व्यवस्थित असावी. ज्यावेळेस सवारी शांत होते त्यावेळेस अंगामध्ये कुठला त्रास, कुठली पीडा राहू नये, तर ती देवाची, देवीची सवारी समजली जावी, अन्यथा ती बाधा आहे. जर देवीची सवारी असेल, देवाचीच असेल, तर सवारी गेल्यानंतर, उतरल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये कुठलाही व्याधी, कुठलाही त्रास राहणार नाही. शरीर हलके होईल, मोकळे होईल, मन प्रसन्न होईल. अन्यथा दूषित क्रिया असेल, कार्य असेल, करणे असेल, बाधा असेल, तर शरीरावरती प्रेशर राहील, दबाव राहील, त्रास राहील. म्हणजे ती सवारी देवाची नाही, ती सवारी तुमच्या उपयोगाची नाही, तर ती पीडा आहे. तिचं निवारण करून घेणे हे सर्वप्रथम गरजेचं आहे. आता अंगात वारे आले म्हणजे आनंद होतो, आपण देवकार्याला सुरुवात करतो, सेवा करणं, भक्ती करणं, पूजा करणं ह्या गोष्टी करतो. सवारी समजून घ्या का आली, तुम्ही केलेल्या सेवेच्या फळरूपी आली का तुम्ही सेवाच करत नाही, तुम्ही तुमच्या कार्यात, शिक्षणात, ज्याही कोणत्या घरगुती कार्यामध्ये व्यस्त आहात आणि अचानक सवारी येते.
नेमकं तिचं येण्याचं कारण समजून घ्या, तिचं उद्दिष्ट समजून घ्या. या सर्व गोष्टी समजून घेऊनच सवारीचे कार्य करावे आणि त्या सवारीवरती विश्वास ठेवावा, अन्यथा त्यावरती विश्वास ठेवू नये. मग ते कसे? सवारी मुख खोलते का की नुसतेच घुमते? जर नुसतीच घुमत असेल, मुख खोलत नसेल तर मुख खोलण्यासाठी प्रयत्न करावेत, पूर्ण जाणून घ्यावं. आता सवारी येण्यात प्रमुख दोन कारणे आहेत. सवारी पिढेबाधेनं येते, देवकृपेनं पण येते. पूर्वी जन्माचं पुण्य असेल तर पूर्वी जन्माच्या पुण्यानं येते. म्हणजे तुमच्या कुळामध्ये जर कोणी कुळपितृ, आजोबा, पणजोबा, त्याच्या मागे किंवा त्याच्या पुढं कोणी जर गादी चालवत असेल, देवकार्य करत असेल तर त्याही व्यक्तीची कुल देवी देवतांची कृपा तुमच्यावरती होऊ शकते. पहिली सवारी येणे म्हणजे अंगात वारे येऊन तो व्यक्ती जोरजोरात अंग हलवत असतो, घुमत असतो, आदळापट करत असतो. सवारी प्रचंड स्वरूपात त्याच्या शरीरावरती आलेली असते. दुसरी म्हणजे त्या व्यक्तीचं फक्त अंग हलतं, तो जोरजोरात घुमत नाही, कुठलाही आदळापट करत नाही, तामझाम करत नाही, तर जागच्या जागीच त्याच्या शरीरात हालचाली होत असतात. शरीरामध्ये कंपन होते, व्हायब्रेशन होते. यात प्रमुख दोन कारणं आहेत. दोन कारणापैकी पहिले कारण प्रत्यक्षरूपी सवारी येणं, दुसरे अप्रत्यक्षरूपी सवारी येणं. आता यावरती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व समजून सांगेल, प्रत्यक्ष शक्ती काय आणि अप्रत्यक्ष शक्ती काय. म्हणजे थोडक्यात प्रत्यक्ष सिद्धी म्हटलं जातं, अप्रत्यक्ष सिद्धी म्हटलं जातं. व्हिडिओ जास्त मोठा न करता, तुमचा वेळ वाया न घालवता, सर्व नियमाधर्मांचं पालन करून, नियती निसर्गाचं पालन करून, मान ठेवून, नाथपंथांचा मान सन्मान करत, इतरही सर्व देवी दैवतांचा मान सन्मान करत प्रत्येक व्यक्तीचा मानसन्मान करून व्यक्तिगत बंधनात राहून योग्य ती माहिती देणं, योग्य तेच सांगणं हेच माझं लक्ष राहील. व्हिडिओ बघून किंवा व्हिडिओ यूट्यूबला टाकून सोशल मीडियावरती प्रसार प्रचार करून माझ्याकडं गर्दी वाढावी किंवा माझ्याकडे लोक यावी हा माझा कुठलाही उद्देश नाही. जे सत्य मी शोधलं, जे सत्य गेल्या पाच सात वर्षामध्ये मला सापडलं, मी प्राप्त केलं, मेहनत केली, कष्ट केले, तेच सत्य इतरांच्या समोर व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं ह्याच प्रयत्न केला. हाच उद्दिष्ट समोर ठेवून हा व्हिडिओ आज बनवला जातो. व्हिडिओ हा पहिल्यांदाच आहे. यानंतरही तुमच्या कमेंटनुसार, तुमच्या अडीअडचणीनुसार, प्रश्नानुसार मी तुमच्या कमेंटचे, प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. म्हणून सनातनी नितीन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे रक्षण होईल, दोन गोष्टींचं ज्ञान मिळेल. कारण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये खूप अंधश्रद्धा आहे, चुकीच्या गोष्टी शिकवल्या जातात, चुकीच्या गोष्टी सांगितल्या जातात. पाच वर्षात मी या सर्व गोष्टींचा अनुभव घेतलाय. या सर्व गोष्टी अनुभवत माझा प्रवास झाला. ह्यामध्ये गुरु असेल, गुरु आई असेल, कुणी असो, या सर्व गोष्टी तो आपल्याबरोबर कशा पद्धतीनं करतो, तो आपल्याला पूर्णपणे ओळखू शकला का? आपल्या अंगावरती येणाऱ्या सवारीला तो जाणू शकला का? सवारीचं जे कार्य करायचे, प्रमुख कार्य तो करू शकला का? हे सर्व जाणून घ्या. वेळ, वार, काळ याची जर कारण देत असाल, पुढच्या अमावस्येला, पुढच्या पौर्णिमेला, पुढच्या आंघोळीला हे होईल, हे करील, हे जर सांगत असाल, तर तुम्ही जाणते आहातच, तितके तर हुशार आहातच. तर वेळ वाया घालू नका. ज्याही शंकेचं, ज्याही प्रश्नांचं, ज्याही गोष्टींचं निवारणासाठी तुम्ही ज्या व्यक्तीकडे जाताय त्या व्यक्तीशी व्यव व्यवस्थित नीट बोलून बसून तुमच्या प्रश्नाचं निवारण योग्य त्या रीतीनं व्हावं म्हणून योग्य तोच व्यक्ती निवडा. आता व्यक्ती निवडणं सहजी सहज नाही, सोपं नाही. म्हणून कुठल्याही अंधश्रद्धेला बळी न पडता योग्य तेच कार्य करा. कुणाचे काही प्रश्न असतील, अडचणी असतील तर जरूर कमेंट करा. तुमच्या कमेंट मी नक्कीच वाचेल. कमेंट वाचल्यानंतर तुमच्या प्रश्नाचं योग्य ते निवारण केलं जाईल, उत्तर दिलं जाईल. म्हणून चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. नाथचरणी नाथभक्त म्हणून मी प्रयत्न करतो आणि ह्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे यातून प्रत्येकाला काही ना काही शिकायला मिळेल, समजून घेण्यासाठी मदत होईल. हिंदी भाषेतही चॅनल आहेत, पण मी मराठी भाषा ही आपल्या सनातन धर्माच्या लोकांना व सनातनी मराठी भाषेचं पालन करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे सोपं व्हावं, सहज समजावं म्हणून प्रयत्न मराठीतच व्हिडिओ बनवण्याचा करत आहे. हा माझा पहिल्यांदाच पहिला व्हिडिओ आहे. आदेश.